नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रजासत्ताक दिनानिमित्त पिंपळगाव टोलनाका कार्यालयात तिरंगाच्या रंगात रिपब्लिकन डे अशी रांगोळी साकारण्यात आली होती. मात्र प्रजासत्ताक दिन पार पडल्यानंतरही ही रांगोळी कार्यालय परिसरात तशीच ठेवण्यात आल्याचे समोर आले आहे. रांगोळी ज्या ठिकाणी काढण्यात आली होती त्या मार्गावरून नागरिकांची नियमित ये जा सुरू असल्याने अनेक जण त्यावरूनच चालत जात असल्याचे दिसून आले. या प्रकाराकडे लक्ष वेधत एका जागरूक नागरिकाने संबंधित कर्मचारी व अधिकाऱ्यांना राष्ट्रीय प्रतीकांच्या सन्मानाबाबत सूचना केली. याबाबत नेमकी घटना काय घडली याची माहिती प्रवीण शिलावत यांनी दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार सूचना केल्यानंतर संबंधितांकडून समाधानकारक प्रतिसाद मिळाला नाही. उलट तू इथून निघून जा, तुझं काम झालं असेल तर अशा शब्दांत उत्तर देण्यात आल्याचा आरोप आहे. दरम्यान पिंपळगाव टोल नाक्यावर यापूर्वीही विविध कारणांवरून वाद निर्माण झाल्याच्या घटना चर्चेत आल्या आहेत. राष्ट्रीय सणानिमित्त काढण्यात आलेली रांगोळी योग्य व्यवस्थापनाअभावी वादाचे कारण ठरल्याचे चित्र समोर आले आहे. या प्रकरणी संबंधित प्रशासनाने भूमिका स्पष्ट करून भविष्यात राष्ट्रीय प्रतीकांचा सन्मान राखला जाईल याची खबरदारी घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापलडेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण शिलावत. मी आत्ताच पिंपळगाव टोल नाक्याला गेलेलो होतो. माझे काही गाडीचे डॉक्युमेंट जमा करायचे होते टोलसाठी. तर तिथं टोलला एंट्री केल्यानंतर ऑफिसला मला असं निदर्शनास आलं की त्यांनी जिथं झेंडा फडकवतात त्या ठिकाणी एक रिपब्लिक डे नाव लिहिलेलं होतं आणि त्या ठिकाणी तिरंगा अक्षरात ते त्यांनी लिहिलं होतं, रांगोळी काढलेली होती. तर त्या रांगोळीवरनं कंटिन्यू लोक पाय देऊन पुढे जात होते. तर मी संबंधित गोष्ट टोल अधिकारी, मॅनेजर यांना सांगण्याचा प्रयत्न केला. तर त्यांच्या मते की तो तिरंगा नव्हता. तर टोल लोक अपमान करत होते तिरंग्याचा, पाय देऊन जात होते. तर मी त्यांना सांगितलं की ते वॉशआउट करा आणि ते झाडून काढून टाका, नाही तर पाणी टाका, जेणेकरून अपमान होत नाही. त्यांच्या मते त्यांनी आम्हाला चिडून असं सांगण्यात आलं की तो तिरंगा नाही म्हणे, मग तुमचं काम झालं असेल तर निघा म्हणे इथून. तर म्हणजे हा यांनी सर्रास तिरंग्याचा अपमान करण्याचा कट किंवा हे जे गोष्ट चालवली टोल नाक्यावाल्यांनी ही बंद झाली पाहिजे. आणि त्यांच्यावरती CCTV कॅमेरे काढून त्यांनी माझ्याशी जे वादग्रस्त विधान केलेले आहेत त्याबद्दल ते CCTV कॅमेरे काढून, फुटेज काढून त्याची चौकशी करावी ही सगळ्यांसमोर विनंती करतो. आणि जे प्रशासन आहे त्याची त्वरित बदली करून यांना चांगला धडा शिकवावा. धन्यवाद.